नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
धम्म मैत्री संवाद अभियानाच्या वतीने एम एम बरे यांचा वाढदिवस साजरा. भारतीय बौद्ध महासभे तालुका अध्यक्ष एम एम बरे यांचा वाढदिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पुष्पहार घालून साजरा. यावेळी कचरूदादा गोडबोले, संजय बगाटे, भूषण मोरे, संदीप खाडे, लखन सोंदरमल, गणेश वाघमारे यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन पुष्पहार घालून स्वागत केले. सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करत असताना अंधश्रद्धा निर्मूलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्याचे काम केले आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने काम करत असतात. आज त्यांचा वाढदिवस विविध सामाजिक संघटनेच्या वतीने साजरा करण्यात आला. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
असे घ्या ना व्हिडिओमध्ये. आमचे परममित्र स्नेही बौद्धाचार्य आजही तरुणच आहेत. त्यांची ऊर्जा आम्हाला लाभत असते. त्या वयात देखील ते इतके कार्यासाठी, धम्म कार्यासाठी सक्षम असतात, धावपळ करतात, अंधश्रद्धा निर्मूलनातून समाजाची जनजागृती करतात. असे आमचे स्नेही मित्र एवं बरेसाहेब बौद्धाचार्य यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तथागत बाबासाहेबांच्या चरणी अशी मी प्रार्थना करतो की आमचे बरेसाहेब दीर्घायुष्य निरोगी राहो, एवढीच तथागत चरणी भीम आर्मी परिवारातर्फे त्यांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय मित्र एम एम बरे साहेब ते चिर तरुण आहेत, आम्हालाही लाजवील अशी त्यांची ऊर्जा आहे. आणि आज या मंगलक्षणी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ मी त्यांच्या दीर्घ आयुष्याची मंगलकामना करतो, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय भीम.
बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष आणि धम्म मैत्री संवाद अभियानाचे मार्गदर्शक आमचे सहकारी मित्र, वयाची आज त्यांनी किती गाठले माहीत नाही, परंतु ते आमच्यापेक्षा आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून चळवळीत काम करतात. ही भीम ऊर्जा आज त्यांच्यामध्ये दिसून येत आहे. त्यांना दीर्घ आयुष्याच्या मंगल कामना व्यक्त करतो आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
असे हमेशा
बरे साहेबांचा वाढदिवस महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे. त्यानिमित्तानं सर्व पक्षातील आणि सर्व स्तरातील बौद्ध बांधव या ठिकाणी जमून त्यांना या आजच्या दिनी हार्दिक शुभेच्छा देत आहेत. आणि आम्ही पण आमच्या वतीनं सर्व परभणीकरांच्या वतीने त्यांना जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत आणि त्यांना पुढील दीर्घ आयुष्य आणखी लाभो, भगवंताच्या कृपेने त्यांचं आयुष्य इथून पुढं भरभराटीचं आणि सुख आणि समाधानाचं जावं, एवढीच मी आजच्या दिनी त्यांना या भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.